मित्रांनो, 2023चे खेलरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत आणि आपण सर्वांनाच माहित आहे, कोणतीही परीक्षा असो, खेलरत्न पुरस्कार हे परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे असते. याकरिता खेलरत्न पुरस्कार आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023 देऊन कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे चिराग शेट्टी व रंकी रेड्डी सात्विक साईराज. आता आपण याबद्दल महत्वाची माहिती घेऊया. चिराग शेट्टी मुंबई व रंकी रेड्डी सात्विक साईराज आंध्र प्रदेश या दोन्ही बॅडमिंटन खेळाडूंना 9 जानेवारी 2024 रोजी राष्ट्रपती यांच्या हस्ते मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023 देण्यात येणार आहे. या दोन्ही खेळाडूंनी बॅडमिंटन पुरुष दुहेरी 2023 मध्ये जिंकलेल्या स्पर्धा व पदके बघूया. 1, इंडोनेशिया ओपन 2023 सुवर्ण पदक जिंकले. 2, स्विस ओपन 2023 सुवर्ण पदक जिंकले. 3, कोरिया ओपन 2023 सुवर्ण पदक जिंकले. 4, चीन मास्टर्स 2023 रजत पदक जिंकले. 5, आशिया बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2023 सुवर्ण पदक जिंकले. 6, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा 2022 सुवर्ण पदक जिंकले. दुसरा प्रश्न, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार कोणत्या वर्षापासून देण्यास सुरुवात झालेली आहे? उत्तर आहे 1991-92. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार याबद्दल महत्वाची माहिती बघूया. हे पुरस्कार 1991-92 पासून दिले जाते. हे पुरस्कार क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे. हे पुरस्कार युवा व क्रीडा मंत्रालयामार्फत घोषित केले जाते व राष्ट्रपती मार्फत प्रदान केले जाते. हे पुरस्कार 2021 पूर्वी राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार या नावाने ओळखले जात होते. 6 ऑगस्ट 2021 मध्ये यांचे नामांतरण मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे करण्यात आले आहे. हे महत्वाचे आहे. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार विजेत्यास 25 लाख रुपये रोख, मानचिन्ह व पदक दिले जाते. पहिले खेलरत्न पुरस्कार विश्वनाथ आनंद बुद्धिबळपटू यांना देण्यात आले होते. 2022 चे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार शरद कमल अचंता टेबल टेनिसपटू यांना देण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 3, अर्जुन पुरस्कार 2023 देऊन किती खेळाडूंना सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे 26. मित्रांनो, इथे संपूर्ण अर्जुन पुरस्कार 2023 विजेत्यांची यादी दिलेली आहे. आपण व्हिडिओ पॉज करून बघू शकता.
अर्जुन पुरस्कार बद्दल महत्वाची माहिती बघूया. अर्जुन पुरस्कार हे क्रीडा क्षेत्रातील दुसऱ्या क्रमांकाचे पुरस्कार आहे. हे पुरस्कार देण्यास 1961 पासून सुरुवात झाली. पुरस्काराची घोषणा युवा व क्रीडा मंत्रालयामार्फत केली जाते. 4 वर्षे उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूस राष्ट्रपतीमार्फत राष्ट्रीय क्रीडा दिनी 29 ऑगस्ट रोजी हे पुरस्कार प्रदान केले जाते. पुरस्काराचे स्वरूप 15 लाख रुपये रोख, कांस्यांचा अर्जुनाचा पुतळा व मानपत्र दिले जाते. प्रश्न क्रमांक 4, द्रोणाचार्य जीवन गौरव पुरस्कार 2023 देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे जसकिरण सिंग ग्रेवाल गोल्फ, भास्करन ई कबड्डी, जयंत कुमार पुशीलाल टेबल टेनिस. यावरील सर्व खेळाडूंना द्रोणाचार्य जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. हे पुरस्कार आंतरराष्ट्रीय स्तरावर पदक मिळवून देणाऱ्या खेळाडूंना, प्रशिक्षण देणाऱ्या प्रशिक्षकांना हे पुरस्कार दिले जाते. हे पुरस्कार देण्यास सुरुवात झालेली आहे 1985 पासून. पुरस्काराचे स्वरूप 15 लाख रुपये रोख, गुरु द्रोणाचार्य यांचा कांस्याचा पुतळा दिला जातो. हे पुरस्कार दोन श्रेणीमध्ये दिले जाते. गुरु द्रोणाचार्य जीवन गौरव पुरस्कार, गुरु द्रोणाचार्य सर्वसाधारण पुरस्कार. सर्वसाधारण पुरस्कारामध्ये स्वरूप आहे 10 लाख रुपये रोख, गुरु द्रोणाचार्य यांचा कांस्याचा पुतळा दिला जातो. द्रोणाचार्य सर्वसाधारण पुरस्कार 2023 चे विजेते आहे ललित कुमार कुस्ती, RB Ramesh बुद्धिबळ, महावीर प्रसाद सैनी पॅरा ॲथलेटिक, शिवेंद्र सिंग हॉकी, गणेश देवरुखकर मल्लखांब. प्रश्न क्रमांक 5वा, मौलाना अबुल कलाम आझाद ट्रॉफी 2023 ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे गुरु नानक देव युनिव्हर्सिटी, अमृतसर. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचे विसरू नका.